ही उगाच उडले उडले शेंडे.
आपलं द्यायला लागतं आपलं बसतं द्यायला लागतं.
हा हा
ऐक की ते रानात आहे, बोल की. का रे?
पुढच्या वेळेस तसंच करू आपलं सगळं.
अचानक म्हणजे
ते लिंबांच चार बाकीचे बी ते तिकडे लिंब.
राहू दे.
अरे राहू दे नाही शेंबे.
कधी आज काय
आता पाणी पेतोय आता सांगा. मगाशी म्हणलं ना पाणी पाग.
कशाला लांब इकडे तिकडे
ते हाताच्या पलीकडे. हे आण कुठं सर त्यापेक्षा टेकावर
अरे इथं पडत का काँग्रेस आणि म्हणून म्हणतोय.
सर
तू वावरात घ्या.
नाही इथं.
सर ऊन येतं ना इथं चांगलं.
काय का? तिथं नाही वावरात हे की ऊन. काल आपण बैल झोपतोय.
नको इथंच त्या टेकावर चांगलं.
अरे आधी त्यांनी पहिला इथं घ्या, मागचं पाणी नाही नाही खड्ड्यात नको.
लय ती खाली आली. आली का बरोबर?
नमस्कार, बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता पुन्हा आपण बाळासाहेब चेअरमन कदम बावधन यांच्या गोट्यावर आलो आहोत. येण्याचं कारण असं की पुन्हा एक त्यांना चांगल्या पद्धतीची चांगला सुंदर देखणा आणि रुबाबदार आणि मस्त असा बडाव घेऊन आले ते. नमस्कार चेअरमन. आपण आता आपली खरेदी झाली बगाडासाठी, तर कुठनं झाली, काय आणला बैल काय?
झाली. बैल मी हा विजापूरच्या बाजूला छोटस गाव आहे तिथून आणला.
बर, त्या बैलाची माहिती कशी काय भेटली?
बैल पहिला तेरबंदीच्या शर्यतीला होता.
बर
तो चांगलं काम करत होता. त्याचे व्हिडिओ मी पाहिले.
बर.
त्या ह्याच्यावर मी बावधन बगाडासाठी बैल घेतला आणि बैलाला बी माझ्या जोड एक शिक्का झाला म्हणून मी हा बैल घेतला.
आता बावधनची यात्रा म्हटलं, बगाड म्हटलं की बैल आली. बरीच माणसं अशी सहा सहा महिने बैल बघत असतात, पण चेअरमनांचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल की एखाद्या मॉलमध्ये गेल्या किंवा एखाद्या बाजारात खेळणं घेऊन येतात, असं दरवेळेस चेअरमन कुठनं नाही कुठनं नामांकित वस्तू किंवा बैल खरेदी घेऊन येतात. तर त्याचं कारण काय, असं कशी काय टिप लागते तुम्हाला, तुम्ही फिरताय?
मी माझे मित्र बरेच ठिकाणी आहेत.
हम्म.
पुण्याला आहेत, इकडं विजापूरला आहेत, आणखीन मालिंगपूरला आहेत, अं, निपाणीकडं आहेत.
बर.
त्या लोकांना मी फोन लावतो, विचारतो मला बैल मोठा आणि माझ्या बैलाला बसणारा बैल पाहिजे.
आतापर्यंत किती तुम्ही बैल अशी बघितली की किती पसंत केली आणि किती बाबा व्यवहारात जुळलं नाही असं झालंय?
मला बैल पसंत पडला की मी व्यवहार जुळवतोच.
बर.
महाग लागू स्वस्त लागू बैल मी घेतो. आम्ही आमचे आदित्य बसलेलं बैल बघायला गेलो त्यावेळेस बी तसंच मी त्याला सांगितलं की बाबा बैल घ्यायचाच हा, काय होईल ते होईल. पैसे जाऊ दे गेले तर परत बैल भेटत नाही.
हम्म.
कुठंतरी क्वचित एखादा बैल राहिलेला आहे. एवढा आपण फिरतोय बैल कुठेही नाही.
बैल न भेटण्याचं कारण काय?
ग- ही गोवंशच कमी झाले ना.
बर.
आता इथं या मागच्या सहा म्हणजे सहा पाच सहा वर्षापासून आता परत गोवंशला परत सुरुवात झाली आहे. लोक एक एक गाय खिलार एक बैल असे तयार करायला लागले, कारण बैल हे आता अतिशय ही झाले, म्हणजे बैलांचा तर नाद पूर्ण कमी झालायच, पण बैल हा आता खास बंगल्यांच्या पुढे बांधायसाठी लोकांनी भरपूर आता हे केले, बैलाला परत प्राधान्य दिले.
नाद बी कमी झालाय माणसांना. म्हणजे हा, म्हणजे फॅशन वाढली आता.
फॅशन वाढली, जशी गाड्यांची फॅशन झाली त्याच्यापेक्षा बैलांची फॅशन जास्त झाली आता.
आणि बैलाला बी चांगल्या अं, म- किमती आहेत आता, चांगल्या चांगल्या नामांकित बैलांना.
भरपूर किमती झाल्यात. बैल ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीच्या किमती बी आहेत बैलांना. मला हा बैल आमच्या पांडुशेटनं सांगितलं, अमक्या ठिकाणी बैल आहे, घेताय का?
हम्म.
त्यामुळे आम्ही गेलो बघायला आणि बैल घेतला. बैलाला बैल बसत होता, सेम बैल होत होती, म्हणून बैल घेतला.
बरं, आता ती बैल समजा आपला लय मोठा होता पहिला, अंदाज कसा काढायचा की बाबा आपल्या बैलाला हा बैल बसेल कशाच्या, म्हणजे बेसवर कसा आता?
पहिलं कसं होतं, बैल आम्ही माप काढताना डोक्याच्या ह्याच्यावर माप काढायचे, मधला बैलाच्या वशिंडाच्या मागचा भोवरा पाटांगीला त्याच्यावर अं, माप काढायचं डोक्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
अन्यथा एक अं, काठी घ्यायची उंचीची आणि त्याला एक आडवं चिपाड टाकायची, आडवी काठी टाकून बैलाचं माप घ्यायचं आणि ह्या विती टाकायच्या.
हा. माप घे.
विती टाकले की सात साडेसात विती बैल भरला, सात विती की आपलं बैल माप झालं.
हम्म.
फुल माप म्हणलं तर सव्वा सात येते, साडेसात बैलाच. आणि आता असं म्हणलं तर चौसष्ट इंच बैल असेल तर फुल माप.
फुल माप.
हा, बासष्ट त्रेसष्ट हे आपल्याकडे बैल चालतात बावधनला, पुण्याला. पुण्याला आपल्यापेक्षा थोडीशी आहेत बैल मोठे आहेत सगळे.
बरं, आता आपला एक बैल होता माग कोसा, तो कुठनं आणलेला, काय धुरीत आपण दरवर्षी घालायचो बापूंच्या काळात असेल, म्हणजे तुम्ही बी तेव्हा होता म्हणजे.
हम्म. बापूंच्या काळात बैल आणलेला तो मेड्यातनं आणला होता खोंड तो, अं, ह्याच्या हम्म निपाणीच्या इथं चिखली गाव आहे, तिथून बापूंनी दुसरा खोंड आणला होता.
हा.
तर त्याच्यावर आम्ही त्याला तयार केला, कामाला ह्याला चालू करून लय तयार केला. आणि मग असं पहिल्याच वर्षी मी आपल्या गावात पहिल्यांदा अंडील बैल दुर्वीला मी घातलाय अख्ख्या गावात.
हम्म.
ज्या वर्षी त्या बैलानं दुर्वी पळावली सगळ्या गावात ही झाली, इतका हो नाव केलं, रथात काम केलं चांगलं, सगळ्यांचं नाव बी झालं.
म्हणजे आपल्या बैलांना नाव केलं चांगलं, चांगलं रथात काम केलं.
तिथून पुढं माझी म्हणजे सगळ्यांना माहिती झाली.
आणि तुम्ही तुमचं उजेडात आणलं त्या बैलानं तुम्हाला.
हा हा, त्या बैला अशी बैल जवळजवळ भरपूर झाली माझ्याकडं.
आणि तो
अशी पहिली आमच्या बापूंच्या काळात काळी बाळी बैल होती दोन, एकदम बारीक बैल.
बर.
पण ज्या वेळेला तर्फवर गाडा होता त्यावेळेला एक बैल आमचा तर्फची सात बैल खायचा.
होय.
सात बैल खाल्ल्याशिवाय बैल सोडायची नाहीत पहिली खाली.
या पद्धती आपली हाय पहिल्यापासून ना आजोबांच्या पासून वडिलांच्या पासून ते चालू आहे आमच्या अजून.
आणि ही परंपरा तुम्ही टिकावली.
हो.
मग ते आपण जे म्हणत होतो कोसा बैल, तुमच्या काळातला तो बैल, तो बैल कुठून आणलेला काय तो सांग.
हम्म. तो कोसा बैल मी ह्याच्या आमचे गोपूचे जनार्दन पैलवान म्हणून जो एक वयस्कर माणूस होता, तो व्यापार करायचा.
बर.
आम्ही सहज गेलो, आम्हाला समजलं नाव की गोपूज मध्ये बैल आहे असा असा वडूज गोपूज.
हा.
मग तिथं गेलो आम्ही, तिथनं बैल बघून आलो. बैल बघितल्यानंतर तो बैल काय त्यांनी आम्हाला लवकर दिला नाही. तो बैल पुसेगावात आला. पुसेगावात आल्यानंतर मी तो बैल पंधरा हजार रुपयाला घेतला. आणि तिथनं परत त्यांच्याकडं दुसरा एक बैल आला आंडू, त्याच जोडीतला, हा बडाव घेतला होता, तो बी लय दुर्वी ओढायचा. आणि तो दुसरा घेतला तो तर काय विषयच नव्हता त्याचा, त्या आंडूचा. तो ह्याच्यात घेतला औंधमध्ये त्यांच्यापासून, औंधच्या बाजारात. ते आपल्यातले सगळे होते, माधव बापू होते, आमचे बापू होते, बरेच लोक होतो आम्ही बैल घेतला त्यावेळेस. त्या बैलांना लय नाव केलं.
आता त्या काळातली हाकणी वेगळी, कामं वेगळी. आता हा, मग आता वेगळ्या पद्धती, म्हणजे आता तेवढं काम नाही बैलांना.
त्यावेळेस खोडवं बी काढत होतो आम्ही नांगरीनं बैला. आता काय कामच नाही, काम झुपणे हीच नाही आहे बैल. आता कधीतरी झुपायची, कधीतरी हे करायची, सोडायची. कवा झुपली तर झुपली आठ आठ दिवसांनी. फक्त नाद करायचा, आपलं बगाडाचं नाव आहे, बावधनचं नाव आहे म्हणून बैल आहेत.
हो. तर आमचे मित्र सुयोग कदम ते आता काय शिक्षण घेतात, काय त्यांचं चाललंय, बैलाची निगा कशा पद्धतीने लक्ष ठेवतात ते आपल्याला चार शब्द सांगणार.
नमस्कार.
नमस्कार.
अं, आता त्यांच्या माझ्या वडिलांमाग मी काय असेल खाणं पिणं ते सांगतील तसं मी करतो त्यांच्या मागे.
बर. हा. नाही, ते खायचा विषय जाऊ दे, ते करतील.
हा.
आपलं काय शिक्षण चाललंय ते आम्हाला पहिले सांगा.
अं, माझं मी पुण्याला असतो.
बर. हा.
सिव्हिल इंजिनिअरिंग झालंय माझं.
हम्म.
अं, आता लास्ट वर्षाला आहे.
बरं, आता वडिलांना लहान आहे, मग आपण काय मदत करता इथं कॉलेज किंवा पुण्यावरून आल्यानंतर इथं कॉलेज करत करत असताना?
पुण्याहून आल्यावर ना मी शक्यतो एक नाही पहिला इकडे येतो.
बर. हा.
बैल कुठली आहेत कुठली नाही बघायला, कुठला बैल घेतलाय ते पहिला बघायचा.
हम्म. हम्म.
मग काय असेल ती मग पुढचं अं, खाणं पिणं म्हणा, ते नसलं तर धुणं आपल्याकडेच असतंय सगळं.
बर.
समजा काय वजी बिजी आणायचे असेल तर आणून ठेवायचं, आपल्याला खायला बिला घालायचं, एवढं काम करतो आपण.
म्हणजे बाबांच्या नंतर तुम्ही नाद हा जपणार आहे शाळा करत करत.
हो, जपणार. हो हो.
आणि काय एखादा आवडता बैल तुमचा, इतके दिवस बाबांना लय बैल आपले आणली, त्यातला एखादा आवडता बैल सांगा.
अं, राजा आणि एक मानक्या होता.
बर, का बरं असं त्यांचं म्हणजे काय एवढं?
ती ती श- बैल अशी होती, ती मारत पण नव्हती कोणाला.
हम्म. हा.
पण बघितलंय मी बेंद्रात बिंद्रात अशी कामं केलं ना. आणि त्याच्यानंतर हा प्रधान, म्हणजे हा तर आता जीव झालाय आमचा घरच्यांचा.
राडा करायची. हा.
आता तो आणलाय तो एक नवीन खरेदी, तो एक होईल.
नवीन खरेदी आपली.
ह्यानं भरपूर नाव केलं आमचं.
काय आणि नाव सांगा आपलं.
माझं नाव विनय सुधीर कदम.
बर.
अं, मी आता सिव्हिल इंजिनिअरिंगच्या डिग्रीला शेवटच्या वर्षाला आहे.
बर.
काय आता ही बैल आपली आहेत आजोबां पंजोबांपासून, वडील चुलते म्हणा, सगळे सगळ्यांच्या जोपासण्याखाली आलेले आहेत. ही परंपरा अशीच चालू आहे. आता ह्यो जोड घेतलाय प्रधानला, शिंग वगैरे व्यवस्थित गोल. बाकी चालू आहे बघण्यासाठी आपली जोरदार तयारी आता चालू होईल हळूच.
नाही, तुम्हाला बी नाद आहे.
हो, नाद आहे, नाद सगळ्यांनाच पाहिजे घरात.
बर, चालतंय. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. चला.